राम राम मंडळी. कट्टर असावं तर bakasur फॅनसारखं. म्हणजे बघा, एखाद्या मैदानामध्ये bakasur जर का जिंकला नाही की त्याचे सगळे फॅन फॉलोअर्स आहेत ना, त्याच्यावर जीव ओतून देतात आणि बकासूरच्या नावाने जल्लोष करतात. म्हणजे bakasur आमचं काळीज आहे, बकासूरचे आम्ही लय मोठे फॅन आहे, bakasur आमच्यासाठी देव आहे असं म्हणतात. आणि जर का एखाद्या मैदानामध्ये bakasur हारला तर तेच त्याचे फॅन्स ना तरी पण त्याला डोक्यावरच घेतात आणि बकासूरच्या पाठीशी तेवढ्याच ठामपणे उभे राहतात. म्हणून त्या bakasur फॅनसाठी ना एकदा मानाचा मुजरा राव, मुजरा जबरदस्त. म्हणजे तुम्हाला सांगतो की कधीच bakasur fans एक नाही बकासूरची साथ सोडत नाही, हे प्रत्येक मैदानात दिसून येते. म्हणजे आत्ता नुकत्याच झालेल्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरकडनं नाही सगळ्या बैलगाडा शौकीनांना असेल, bakasur प्रेमींना असेल, लय मोठ्या अपेक्षा होत्या, पण त्या अपेक्षेचा त्या मैदानामध्ये भंग झाला. म्हणजे भंग असा प्रकारे झाला की सेमीमधनं गाडी फायनलला पात्र झाली नाही, तरी पण बकासूरचे जेवढे बी फॅन आहेत की नाही, लगा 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 तुम्हाला सांगतो त्याच्या पाठीशी तेवढ्याच ठामपणे उभे आहेत. म्हणजे कोणत्याही युट्यूबवर व्हिडिओ जर पडले ना की bakasur मथुरच्या विरुद्ध धावताना हारला, मथुर भारी पडला, असा जर व्हिडिओ काय बनले, म्हणजे मी पण बनवला, काय लोकांनी पण व्हिडिओ बनवले की नाही, तर त्याच्यावर bakasur फॅन्सच्या ना इतक्या पॉझिटिव्ह कमेंट आल्या की त्यांनी बकासूरची पाठ म्हणजे वन अँड ओनली आमचं काळीज म्हणजे bakasur अशा कमेंट आलेल्या त्या. म्हणजे ह्यावेळी एकच मनात विचारायला गेले का bakasur हारलाय तरी पण त्याच्या पाठीशी त्याचे फॅन फॉलोअर्स आहेत ना तेवढ्याच ताकदीने उभी आहे ती. म्हणजे ह्याला म्हणायची एकनिष्ठा, ह्याला म्हणायची कट्टर bakasur प्रेमीची संघटना खरं तर. म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण फक्त आणि फक्त bakasur फॅनसाठी आहे बरं का. म्हणजे का की मी बघ कोणत्याही मैदानामध्ये गेल्यानंतर बघतो की जिथं bakasur बांधलेला असतो ना तिथं भयानक गर्दी असते. bakasur जेव्हा पळायला जातो त्याच्या बघा जबरदस्त फॅन फॉलोअर्स असतं. bakasur पळत असतो तेव्हा सगळ्या मैदानामध्ये सुट्टीच्या ज्या ठिकाणी असेल किंवा अर्ध्यात असेल किंवा अंतिम रेषेच्या इथं एकच कालवा असतो, बाक्या भाय वड, बाक्या भाय वड, ह्याच्याशिवाय कालवाच नसतो. म्हणजे लोकांना इतक्या अपेक्षा झालेल्या आहेत, प्रत्येक मैदानामध्ये नाही बकासूरला त्यांना जिंकतानाच बघायचं असतं. आणि जरी का तरी एखाद्या मैदानात bakasur कमी पडला, म्हणजे समजा एखाद्या मैदानामध्ये बकासूरची गाडी फॉल झाली तर bakasur फॅनचं उत्तर तयार असतं की शेजारच्या बैलानं त्याला दाबला त्यामुळे गाडी फॉल झाली किंवा लॉबी झाली किंवा तासपलटी झाला. जर एखाद्या मैदानामध्ये बकासूरची गाडी धावायला कमी पडली तर ते त्या दुसऱ्या शेजारच्या बैलाला सांगतील की तो बैल आज कमी पडला बकासूरला, बकासूरला बैल पुरला नाही. म्हणजे एवढे फॅन्स त्याचे कट्टर असतात. जर एखाद्या मैदानामध्ये बकासूरची गाडी गुलालात राहिलीच नाही तर ते म्हणतात की ते पायरा बरोबर नव्हता. पण काही झालं नाही, एवढी सगळी कारणं दिली तरी bakasur आपला जीव आणि बकासूरच्या विरुद्ध कधी ते बोलत नाही. म्हणजे एखाद्या मैदानामध्ये bakasur जरी कमी पडला नाही तरी पण त्यांच्या विरोधात कधीच बोलत नाही, कारण ते बकासूरला देव मानायला लागले. ते खरंच या फॅनसाठी मनापासून मानाचा मुजरा आत्ता मागाशी पण म्हटले ना, आत्ता पण म्हणून वाटते. आणि एवढा जीव ओतून का सांगण्याचं कारण आहे की आत्ता नुकत्याच झालेल्या कोरेगावच्या मैदानात असेल, मागच्या एक दोन मैदानामध्ये असेल, जिथं पण bakasur जरी गुलाबात नसला नाही तरी त्याचे फॅन्स कधी कमी झालेले नाहीत आणि दिवसेंदिवस त्याचे फॅन्स फॉलोअर्स वाढायला लागलेत. म्हणजे खूप साऱ्या कमेंट मला मागच्या व्हिडिओमध्ये पण होत्या की आम्ही बकासूरमुळेच या क्षेत्रामध्ये आलोय, बकासूरची पळ बघूनच आम्हाला बैलगाडाबद्दल प्रेम निर्माण झाले आहे. त्यामुळे खरंच मित्रांनो आजच्या तारखेला बकासूरचं नाव म्हणजे टॉप एक नंबरला जे घेतलं जातं ना त्याला कारण तेच आहे. म्हणजे इतकी चांगली बैल आहे ती, अगदी सप्त श्री सुंदर असेल, सप्तहिंद केसरी भारत असेल, हिंद केसरी सर्जा असेल, आपला सुंदर असेल, त्यानंतर घरणिकेचा राजा असेल, बलमा असेल, ट्रिपल हिंद केसरी जो पण ह्यावेळी पण कोरेगावच्या मैदानामध्ये गुलालात होता. इतकी मातबर बैलं जरी असली तरी सगळ्या बैलगाडा शौकीनांचं प्रेम म्हणजे बकासूरच आहे जास्त. म्हणजे बाकीची बैलं पण त्यांना आवडतात, सगळ्या नंदींना ते समान मानतात, पण bakasur म्हणजे त्याचा म्हणजे त्या फॅन्स फॉलोअर्सना जीवच आहे. त्या फॅन्स फॉलोअर्ससाठी ना एकदा हा व्हिडिओ बनवायचा होता, तेवढीच एक मनापासून इच्छा. जेवढे फॅन्स आहेत तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आणि तुमच्या काय कमेंट आहेत ना बकासूरबद्दल स्पष्टपणे कमेंट करा. राम राम, दार मोडायचे, चला.